काय नाव तुमचं?
अ, माझी वैशाली बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था आहे आणि त्या अंतर्गत मी नवजीवन गोशाळा गेले साडेसहा वर्षापासून चालवते. माझं नाव वैशाली बारकुल.
कुठे चालू होतं?
अ, मंगरुळपाटी, कळंब, तालुका धाराशिव, अ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
तुम्ही आमरण उपोषण करताय, काय आहे मागणी?
येस. अ, सगळ्यात सर्वप्रथम की धाराशिव जिल्ह्यात कत्तलखाने फार आहेत. सो सोलापूर जिल्ह्यातून येणारे बरे बरेचसे वाहनं इकडे येतात, त्यामुळे इथले कत्तलखाने उद्ध्वस्त व्हावे. दुसरी गोष्ट अशी की शंभर रुपये प्रतिदिन प्रति पशु ही शासनाने देण्यात यावे. प्राणी क्लेश समिती स्थापन झालेली नाही, गेल्या दोन ते अडीच वर्षापासून प्राणी क्लेश समिती बंद आहे. सो ती प्राणी क्लेश समिती चालू करण्यात यावी. जे माझी तिसरी मागणी आहे की गोरक्षक व गोसेवकांना अ, जसं प्राणी मित्र आहे, अ, अ, पोलीस मित्र आहे, तसं गोरक्षण मित्र का स्थापन करण्यात येऊ नये आणि यांना I card का देण्यात येऊ नये? माझी चौथी जी मागणी आहे ती जनावरांची जी वाहतूक केली जाते कुठल्याही वाहनातून असेल, मग फोर व्हीलर असेल, टेम्पो असेल, तर असे वाहनं पोलीस स्टेशननं पोलीस बॉन्ड पेपरवरती न सोडता ते कोर्टातून सोडण्यात यावे. असं पोलिसांनी कुठलंही कृत्य करू नये. चौ पाचवी माझी मागणी जी आहे ती गोशाळेतील पशूंना जे अ, गायरान असेल, पडगायरान असेल किंवा वनीकरण असेल, देवस्थानाच्या जमिनी असतील, तर अशा जमिनी चारा लागवडीसाठी किंवा चारा चारा चारण्यासाठी अ, गोशाळेला देण्यात याव्या.
मग आता आज तुम्ही किती जण बसतात उपोषणाला? काय कोण कोण आहेत?
आज आम्ही चार जण उपोषणाला बसलेलो आहे. अ, रोहित बागल, मी वैशाली बारकुल, प्रशांत मगर आणि पंडित.
किती दिवस उपोषण करणार तुम्ही?
सर, जोपर्यंत आम्हाला प्रतिदिन आम्ही सांगितलेल्या ज्या मागण्या आहेत, मी आता तुम्हाला वाचून दाखवल्या, त्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाहीये तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाहीये.
कोणी अधिकारी वगैरे आले होते इथं?
अ, हो, पशुसंवर्धन खात्याचे अकरा ते साडे अकरा वाजता आलेले होते सर, हुलसुरे सर.
डॉक्टर कोणी आले?
अ, नाही आले, नाही आले.
पोलीसवाले? काय आता काय पोलीस नाहीत, कोणी नाही, तुम्ही संध्याकाळी आता उपोषण करताय?
आमच्या जीविताला जरी धोका झाला त्याला प्रोश आम्ही सकाळी अ, त्यांना निवेदन दिलंय, त्यांना माहिती आहे आम्ही उपोषण नाही, माहितीच सो मी एस पी साहेबांना दिले.
कुठल्या पोलीस स्टेशनला दिले?
सो जे काही होईल ते त्यांच्यावर अवलंबून असेल. आमच्या जीविताला धोका झाला तरी ते सर्वस्वी जबाबदार असतील. मला आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाहीये, आम्हाला आमच्या मागण्याशी मतलब आहे. प्रोटेक्शन देणं मी याच्या अगोदर निवेदन दिले, सो त्यामुळं त्यांची जबाबदारी आहे की ते एक महिला रोडवरती बसतीये आणि ह्या महिलेला आपण प्रोटेक्शन द्यायचं की नाही, हे त्यांचं काम आहे, हे माझं काम नाहीये. जे होतील जे होईल ते बघून घेतील ते.
गोरक्ष पुरोहित राजेंद्र बागल गेल्या चार ते पाच वर्षापासून अखिल भारत कृषी गोशाळा संघ धाराशिव जिल्हा अध्यक्ष म्हणून धाराशिवमध्ये काम करतोय. गोरक्षणाचं काम आमचं धाराशिव आणि सोलापूर दोन जिल्ह्यात चालू आहे. या कामामध्ये वारंवार गोरक्षणावर हल्ले होतात. काल हातलाई मंदिराजवळ एका धारूरच्या गोरक्षावर हल्ला झाला. तो गोरक्षक सतरा वर्षाचा आहे, लहान गोरक्षक आहे. पोलीस प्रशासनाला आम्ही वेळोवेळी मदत मागतो, पोलिसांना कळवून आम्ही कामं करतो, पोलीस प्रशासन मदत करत नाही. जिल्हा प्रशासनाला सर्व कत्तलखाने कुठं आहेत काय सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण का प्रशासन कत्तलखाने पाडत नाही. त्यावर तात्पुरती कारवाई करतं आणि थांबवतं कारवाई. जिथं शंभर गोवंश आहेत ज्या कत्तलखान्यात, तिथून फक्त दोन ते तीन गोवंशाची कारवाई करतं पोलीस प्रशासन आणि कारवाई दाबतं.
तर प्रशासन दखल घेत नाही. गोरक्षणावर वारंवार हल्ले गोरक्षणावर होऊन ते होऊन पोलिसांवर पण हल्ले होतात. कत्तलखान्याजवळ पोलीस कारवाई करण्यासाठी जातात, एल सी बी अधिकारी असतील किंवा काही इतर अधिकारी कोणी.
कुठल्या आपल्या जिल्ह्यातला प्रकार आहे का तो?
हा आपल्या धाराशिव जिल्ह्यातला खिरणीमळ्यातला प्रकार आहे सगळा. पोलीस प्रशासनावर वारंवार हल्ले होतात, गोरक्षावर होते, पण पोलीस प्रशासनाची काय पूर्ण कारवाई करत नाही, तात्पुरती कारवाई पोलीस प्रशासन दाखवतं. मग नेमकं ही गोष्ट थांबत का नाहीत? या सगळ्या गोरक्षांचा आणि समस्त हिंदू जी संघटना आहेत, सकल हिंदू समाज धाराशिव, यांची मागणी आहे की सगळे कत्तलखाने कायमस्वरूपी बंद करावे आणि अवैध बांधकाम पाडून टाकावे. कत्तलखाने करणं अवैध आहेत, कुठलाही कत्तलखाना परवानगीचा नाही. आपल्या जिल्ह्यात भरपूर ठिकाणी गायींची कत्तल होते. पुणे जिल्हा, सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, नंतर बीड असेल, केज, सगळीकडून गायी धाराशिवमध्ये कापण्यासाठी येतात. प्रमुख केंद्र धाराशिव झालेलं आहे गाय गाई कत्तलीचं. आणि बीफ निर्यात जे आपलं गाय गोमांस असेल किंवा म्हशीचं मांस असेल, सगळं हैदराबाद, कर्नाटक आणि महाराष्ट्र तीन राज्यात बीफ सप्लाय होतं, मुंबई असेल, हे सगळं बंद झालं पाहिजे धाराशिवमध्ये.
असं थोडं एकदा घेतला नाही तो? हा, ओके. तुम्ही असं मागं बसा त्यांच्या. असं मागं.
अलीकडे प्रश्न.
पुढे घे.